इचलकरंजी नगरपालिका आंदोलन प्रकरणी 15 जणांची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट सचिन माने. इचलकरंजी नगर परिषद इचलकरंजीच्या तत्कालीन मुख्याधिकारी यांच्या कार्यालयामध्ये दिनांक 17 सप्टेंबर 2016 रोजी स्वर्गीय सामाजिक कार्यकर्ते बंडोपंत मुसळे कोदले यांच्यासह शहापूर, दत्तनगर, कृष्णानगर भागातील नागरिकांनी भागामध्ये पसरलेला कचरा व दुर्गंधी तसेच कित्येक दिवस मरण पावलेले डुकरे, कुत्रे याच्या विरोधात जाब विचारण्याकरिता तसेच भागामध्ये आरोग्य सुखसुविधा पुरविण्याकरिता इचलकरंजी नगर परिषदेतील आरोग्य विभाग व तत्कालीन मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये टेबलावर बेकायदेशीरपणे मृत डुक्कर ठेवून आंदोलन तसेच प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करून सरकारी कामात अडथळा आणले प्रकरणी स्वर्गीय सामाजिक कार्यकर्ते बंडोपंत मुसळे तसेच प्रमोद वेटाळे, श्रीकांत मुसळे, अर्जुन भाटले, रमेश वरुटे, ऋषिकेश मुसळे, सोमनाथ निढोदे, जितेंद्र भागवत, सिद्धराम तळे, रमजान मुल्ला, अमोल कडतारे, सचिन आयरेकर, अकबर मिर्जे, सचिन बाऊस्कर यांच्यावर नगरपालिकेतील अधिकाऱ्यांच्या मार्फत शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद होऊन सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान स्वर्गीय सामाजिक कार्यकर्ते बंडोपंत मुसळे यांच्यासह भागातील 15 नागरिकांच्या विरुद्ध इचलकरंजी येथील न्यायालयामध्ये दोषारोप पत्र दाखल झाले होते. सदर केस सुनावणीवेळी सरकारी पंच, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, आंदोलनावेळी केलेले व्हिडिओ शूटिंग, पंचनामा तसेच इतर महत्त्वाच्या साक्षीदारांच्या जबाब न्यायालयासमक्ष नोंदवण्यात आले होते. सदर फिर्यादी व साक्षीदारांच्या तसेच पंचजबाबामधील असलेली विसंगती तसेच तपासातील त्रुटी आरोपी यांचे वकील ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. सदरचे साक्षी पुरावे, तपासातील त्रुटी व आरोपी यांच्या वतीने केलेला युक्तिवाद ग्राह्य मानून इचलकरंजी येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश इचलकरंजी यांनी सबळ पुराव्याअभावी सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. सदर सर्व आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट सचिन माने व ॲडव्होकेट मदन भोसले यांनी काम पाहिले. सदरचा गुन्हा भागातील गंभीर आरोग्य समस्या, स्वच्छतेप्रश्नी असल्याकारणाने सदरच्या सुनावणीकडे शहापूर, दत्तनगर, कृष्णानगर भागातील जनसामान्य नागरिकांचे लक्ष लागून राहिले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.